आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
उमळवाड येथे 24 वर्षीय विवाहितेची गळफास घेऊन आत्महत्या. उमळवाड, तालुका शिरोळ येथे विवाहिता सुप्रिया आदर्श आवळे, वयवर्ष 24, राहणार कुपवाड MIDC, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विवाहितेने उमळवाड, तालुका शिरोळ येथील तिच्या माहेरी दिनांक 20/12/2025 रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या पूर्वी विद्या बापू कांबळे यांच्या राहते घरी किचनमध्ये गळफास लावून आत्महत्या केली आहे. सदरची वर्दी प्रफुल्ल विश्वास तिवडे, राहणार उमळवाड यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. वर्दीदार प्रफुल्ल तिवडे यांची भाची सुप्रिया आदर्श आवळे, वयवर्ष 24, ही विवाहित असून 2 दिवसापूर्वी तिच्या पतीसोबत झालेल्या कौटुंबिक वादातून माहेरी उमळवाड येथे आली होती. तिने माहेरी राहत्या घरी घरातील सर्व झोपले असताना किचन रूममधील छताच्या लाकडी तुळईस ओढणीने गळ्यास गळफास लावून घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबतचा अधिक तपास जयसिंगपूर पोलीस ठाणे करीत आहेत.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.